येत्या 7 जून रोजी मुस्लिम समाजातील जे महत्वाचे सण आहेत, रमजान ईद आणि बकरी ईद, त्यातील एक आता बकरी ईद हा सण साजरा होतोय, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे रमजान नंतर 2.5 महिन्यांनी बकरी ईद साजरी केली जाते. बकरी ईदचं महत्व असं आहे की यावेळेस कुर्बानी दिली जाते. कुर्बानी देण्यामागला हेतू काय आहे की बुवा ज्यावेळेस आमचे किंवा त्यांना आमच्या प्रेषितांना त्यांच्या इब्राहिम अली सलामनं सांगितलं होतं की बुवा तुम्ही तुमच्या मुलाची कुर्बानी द्या. तर त्यावेळेस त्यांनी देवाच्या हुकमावर म्हणजे आकाशवाणी त्यांना सांगितली होती, व स्वप्नात येऊन सांगितलं होतं व तुम्ही तुमच्या सगळ्यात प्रिय व्यक्तीची तुम्ही कुर्बानी दिली पाहिजे. मग सगळ्यात प्रिय व्यक्ती म्हणजे कोण? त्यांचा मुलगा. मग त्यांच्या मुलाची कुर्बानी देण्यासाठी ते एका पहाडवर गेले. तर ते पहाडवर गेल्यावर मग त्यांनी कुर्बानी द्यायला सुरुवात केली. तर त्या ज्या चाकूने सुरीने ते कापायला सुरुवात केली, ते चाकू बी चलत नव्हता आणि तुमची सुरी बी चलत नव्हती त्याच्यावर. पण ती देवाला तो प्रकार ही आपल्यावर इतका प्रेम करतो, इतका आनंद झाला त्या गोष्टीचा. आणि देवानी त्या दिवशीपासून त्यांना सांगितलं की ही आता मला खूप पसंत आलेली, ह्याच्या पुढं दरवर्षी कुर्बानी हा सण बकरी ईदची कुर्बानी ही केली जाईल. ज्यावेळेस त्यांना कुर्बानी करत होते ती मुलाला, त्यावेळेस एक बकरं आलं, बकऱ्याला समोर आलं आणि आकाशवाणी झाली की तू या बकऱ्याची कुर्बानी कर. आणि त्यावेळीपासून हे आज 1400 वर्षापूर्वीपासून ही कुर्बानी सुरू झाली. आणि ह्या कुर्बानीचंच एक सगळ्यात मोठं अरकान मुस्लिम समाजातले म्हणजे हज आहे. काय ज्यावेळेस सौदी अरेबियामध्ये आता कमीत कमी 40-50 लोक हज करत आहेत, 40 ते 50 लाख लोक. आता आमचे बी 2 हज झालेले आहेत, उमरे तर भरपूर झालेले, हज झालेले. त्या हजमध्ये म्हणजे सौदी अरेबियामध्ये आता उद्या कुर्बानी होणार, कारण एक दिवस नंतर ईद दुसरीकडे असती, तिथं शुक्रवारी कुर्बानी आहे आणि इथं आपल्या इंडियामध्ये सांगा इतर राष्ट्रामध्ये 7 तारखेला कुर्बानी. तर कुर्बानीचं महत्व इतकं आहे की बुवा तुम्हाला तुमच्यामध्ये समजा 7.5 तोळे सोनं कुणाकडेही असेल तर त्याला कुर्बानी करणं त्याच्यावरती फर्ज आहे आणि बंधनकारक आहे, ते करावीच लागते. आणि ते कुर्बानीचे 3 हिस्से करायचे, एक स्वतःसाठी, एक आपला मित्र आप्तेष्टांसाठी आणि एक हिस्सा गोरगरिबांसाठी. ते 3 हिस्से असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वाटायचे आणि आनंद उत्सव साजरा करायचा आणि देवाला खुश करायचा प्रयत्न करायचा. हा आहे बकरीद सण.
यामध्ये ज्या प्रकारे आता आपण सांगितलं हे महत्व सणाचं, त्यामध्ये कुठेतरी आता बकरी आता जर त्या ठिकाणी कुर्बानी देत असताना मुलाची त्या ठिकाणी ते म्हणजे बकरा असेल त्या ठिकाणी आलं, त्यानंतर ते तिथं कुर्बानी दिली.
कुर्बानी दिली.
परंतु आता कुठेतरी अशा मोठ्या जनावरांची कुठेतरी हे केलं जातं, कुर्बानी दिली जाते, त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रात सुद्धा कुठेतरी असे मोठे वादळ निर्माण होताना दिसून येते.
हो, त्या गोष्टी तर आता पारंपरिक पद्धतीने काय झालेलं आहे की जनावरांची कुर्बानी होत असताना काय होत होतं की 7 हिस्से होत होते. मोठं जनावर म्हटलं तर त्याच्यामध्ये 7 कुर्बान्या व्हायच्या. तर ती सर्वसामान्य माणसाला जी परिस्थिती नाही. आज जर बोकड घ्यायला गेलं तर 25-30 हजार रुपयाला. आज समजा मोठं जनावर घ्यायला गेलं समजा म्हैस रेडा, तर हा बी समजा 40-50 हजार रुपयाला, त्याच्यामध्ये 5-5 हजार रुपये गोरगरीब देऊन तो कुर्बानीत हिस्सा घेऊ शकत होता गोरगरीब. पण तदनंतर ह्याच्यावर काय ॲलिगेशन आले की बाबा ही गोवंश हत्या बंदी आहे, गोवंश, आणि त्या गोष्टीला आम्ही सुद्धा विरोध करतो की मोठ्या जनावरांची कुर्बानी व्हायलाच नाही पाहिजे. आज कितीही केलं सणच ही सांगतो किंवा आपल्या धर्माचा जसा तुम्ही आदर करता तसं इतर धर्माचा सुद्धा आदर करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. तोच मुसलमान सर्व धर्मांना संगत घेऊन चालायचं काम म्हणजे मुस्लिम समाजाचं आहे आणि ते आम्ही आजपर्यंत करतोय आणि करत आलेलो आहे. इथं आता तुमच्या माहितीकार सांगतो, आज 3-4 महिन्यापूर्वी गोगे साहेब होते, त्यावेळेस मिटिंग झालेली होती, मी तिथं होतो. त्या मिटिंगमध्ये सुद्धा मी हेच सांगितलं की बाबा आम्ही इथं गणपती असो किंवा नवरात्र असो किंवा इतर कोणतेही हिंदू सण असो, आम्ही चांगल्या पद्धतीने करतो. मी स्वतः 50 वर्ष 40 वर्ष झालं रूपचंद तालीम गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे, जय महाराष्ट्र मित्र मंडळाचा अध्यक्ष आहे. आम्ही करतोय ना हे सगळे सण सुद्धा.
आणि जसं मला वाटतं तुमच्या इकडे अहिल्यादेवी होळकर यांच्या सासरची दिंडी आपल्या इकडे इंदोरची दिंडी सुद्धा आपल्याकडे येते.
हो, दरवर्षी असते, कायम असते. आणि आम्ही त्यांचं बी चांगल्या पद्धतीने स्वागत करतो, अन्नदान करतो आणि ते बी खूप आनंदी होतात. आणि त्यांना खूपच विशेष वाटतं की एक मुस्लिम समाजाचा मनुष्य की इथं येऊन ह्या ह्या पद्धतीने. अहो मला एवढं सांगायचंय, अहो सण आणि ही माणूस शेवटी हाडामासाचाच आहे ना. हा, त्याच्यामध्ये ही मुसलमान, ही हिंदू, ही मराठा, ही त्या जातीचा, ही करत जर बसलं, माणसाचं आयुष्य किती आता राहिले 70-80 वर्षात, त्याच्यामध्ये तुझं माझं तुझं माझं करत गेलं तर कसं होणार आयुष्यात. त्यामुळे सगळ्यांनी मिळून मिसळून सगळे सण चांगल्या पद्धतीने साजरे करायचे. अनेकतामध्ये एकता म्हणजे ही भारत आहे.
भारतामध्ये अनेक जातीचे, अनेक धर्माचे, अनेक राज्याचे लोक एकत्रित होऊन चांगल्या पद्धतीने जे जे सण साजरे करतात त्याच्यामध्ये सगळ्यांनी मिळून मिसळून जर वागलं तर इथं दंगली बिंगली करणार नाही. काही लोक आहेत काय गाव तिथं उकांडा असतो त्या पद्धतीने काही लोक असतात की त्यांना हे बघवत नाही, सगळ्यांना घेऊन चालणे, सर्व धर्म समभाव, एकमेका समाजाची इज्जत करणे, पण ते आमच्या रक्तात असल्यामुळे. आणि इतर समाज आमचे खूप असे मित्र आहेत की त्यांना सुद्धा ही गोष्ट पाहिजे. काही हाताच्या मोटावर बोटावर मोजणे दोन पाच टाळके ते काय गावात पेटवायचं काम करतात, पण त्यांच्याने आतापर्यंत पेटला आणि ह्याच्या पुढे पेटणार नाही, त्याला आम्ही सक्षम आहोत.
आता येत्या 7 तारखेला बकरी ईद आहे, त्या अनुषंगाने सर्वच मुस्लिम समाज बांधवांना आणि आपल्या हिंदू बांधवांना सुद्धा काय आवाहन करा?
मी सर्व प्रथम सगळ्या मुस्लिम बांधवांना आणि सगळ्या हिंदू बांधवांना एवढीच विनंती करतो की हा सण फक्त मुस्लिम समाजापुरता मर्यादित नाही, सगळ्यांचाच आहे. सगळ्यांनी आम्हाला शुभेच्छा द्याव्या, आमच्या शुभेच्छा त्यांनी घ्याव्यात. एकमेकांनी सगळे मिळून मिसळून हे सण साजरे करावेत. दुसरी गोष्ट, समाजाच्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे की कुर्बानी करत असताना दुसऱ्या लोकांना त्रास होईल अशा पद्धतीने आपण कुर्बानी करू नये. चांगल्या पद्धतीने बंद दाराआड कुर्बानी करावी, त्या ज्या हेतूने दुसऱ्याला बी आपल्यापासून काही तकलीफ होऊ नये ह्या पद्धतीची कुर्बानी करायची मी त्यांना विनंती करतो. तसेच आमचे मक्का मस्जिद मेन मसाजिद मरकज असून, जामा मस्जिद असून, सगळ्या मशिदीमध्ये सकाळी 8 वाजता नमाज पठण केलं जाईल. 8 ते 8:30च्या दरम्यान नमाज पठण होईल, त्याच्यानंतर मग कुर्बानीला सुरुवात होईल. 8 ते 8:30च्या दरम्यान.
तरी आता ते काय मागील वेळेस PI Vinod Ghuge साहेब होते, आता रणजित माने साहेब आलेले आहेत, तर काय शांतता कमिटीची बैठक झालेली आहे का?
हो, शांतता कमिटीची जी बैठक होती त्या दिवशी नेमकं मी आबांबरोबर गेलेलो होतो बाहेर.
का त्यांनी सूचना दिलेली आहे आमदारांबरोबर?
हो, आमदार साहेबांबरोबर गेलेलो त्यावेळेस मी त्यावेळेस हजर नव्हतो. तर त्या पद्धतीने मला त्यांनी व्हॉट्सअपवर पाठवलेलं होतं मेसेज, पण जे आहे त्या पद्धतीने आम्ही सांगून टाकलेले, त्याच्यामध्ये काय दुमत नाही आणि काय होत नसतं. आणि आज आमचं जे कार्य आहे, समजा दिंडीचा असून द्या, गणपतीचा असून द्या, बकरी ईद असून द्या, रमजान ईद असून द्या, सर्वसामान्यांना शिधा वाटप असून द्या किंवा कोरोनामध्ये केलेलं काम असून द्या, आतापर्यंत हे आमचं सामाजिक काम चालून. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या वडिलांच्या नावाने हाजी हशमुद्दीन तांबोळी ट्रस्ट सुरू केलेले, त्या ट्रस्ट मार्फत आम्ही भरपूर कामं केलेले आहेत. आणि आम्ही एक धुरा उचललेली सर्वसामान्य कोणत्याही समाजाचा कोणत्याही जातीचा असू दे त्याचं काम करत राहणे आणि कामाची पोच पावती ही देव देतोय आम्हाला. आम्ही देवाकडनं अपेक्षा होतो, बाकी कोणाकडनं नाही.